100वां अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन आणि आजच्या उद्घाटन समारंभाच्या दिवशी अनेक कलाकार मंडळी एकत्र आली आहेत. गौरव मोरे आहे आपल्यासोबत. तूही देखील नाट्य दिंडीचा हा अनुभव घेतोयस, तुझ्या भावना काय आहेत आणि कालपासून तू विविध कार्यक्रम एन्जॉय करतोयस का? सगळे चाहते मंडळी देखील जमा झाली आहेत तुला बघण्यासाठी.
नाही नाही, खूप भारी वाटलं. मला नव्हतं वाटलं की हा सोहळा इतका, म्हणजे 100वा सोहळा आहे, मला अटेंडच करायचा होता, कारण 100राचं महत्व आपण शिकलो मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर साहेबांकडून की सेंचुरीचं महत्व काय आहे आणि हे परत दिवस येणार नाही. मला वेळ मिळाला, मला संधी मिळाली, मी आलो आणि मला खूप इतकं ऍक्च्युली भारी वाटतंय, भरून आल्यासारखं वाटतंय की 100वां वर्ष आहे नाट्यसंमेलनातलं आणि आपण त्याचा एक भाग आहोत, एक कलाकार म्हणून स्वतःला खूप मला भारी वाटतंय.
कशी आहेस? आणि आजचा उत्साह वेगळा आहे आजच्या या सगळ्या natya dindi
मला आता तुझ्या उत्साहाचं प्रचंड कौतुक वाटतंय, कारण <laughs> पण आम्हाला मजा येते, खूप खरंच मजा येते.
तुमच्याकडूनच
आम्ही बऱ्याच वर्षांनी असं काहीतरी एक छान सोहळा अनुभवतोय.
की आज नाट्य संमेलनाचं 100रावं वर्ष आहे, म्हणजे या एवढ्या वर्षांमध्ये किती जणांनी किती काय विटनेस केलेलं असेल, पण ह्याचा एक आपला खारीचा वाटा आपल्याला उचलता येतो याचा आनंद होतोय.
तिथून नाट्यदिंडीचा एक वेगळाच अनुभव, natyasanmelan.
हे बघ आधी इथून बघ, हे पहिलं, हे माझं इथूनच मी natyasanmelan माझं इथूनच सुरू झालेलं आहे. पण natya dindi असेल का natyasanmelan असेल यार, प्रचंड एक्साइटमेंट आहे. आणि चांगली गोष्ट काय, आयुष्यातलं पहिलं natak ज्यांच्यावर केलं होतं ते देवेंद्र प्रेम सर, त्यांचा खांद्यावर हात आहे 100 नाट्य संमेलनाला. त्यामुळे खूप मस्त वाटतंय, खूप एक्साइटमेंट आहे.
तुम्ही बघताय ना काय चाललंय, म्हणजे इतक्या पद्धतीचे वेगवेगळे महाराष्ट्रातून वेगवेगळे कलापथकं आलेली आहेत आणि ते आपले हे करतायत, कला सादर करतायत, हे फार महत्वाचं आहे. आणि आता पुढचे 2 दिवस तर काय, आजपासून पुढचे 2 दिवस आज.
नाट्यदिंडीमध्ये संदीप पाठकचा हटके अंदाज म्हणजे लेझिम पण आहे.
प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे आणि 100रावं नाट्य संमेलन ज्या जोशात व्हायला पाहिजे त्या जोशात, त्याच उल्हासात, त्याच उत्साहात पार पडतंय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज पिंपरी चिंचवडमध्ये हे सगळी माणसं आली.
अनिकेत, काय भावना आहेत? कारण हा उत्साह वेगळा आहे. सकाळपासून तुम्ही सगळे कलाकार मंडळी एकत्र जमली आहेत नाट्यदिंडीच्या निमित्ताने.
खूपच आनंद होतोय आणि प्रत्येक वर्षीसारखंच माहोल तोच आहे, एकदम खूप रक्त सळसळत आहे. आणि सर्वात आनंद आहे की 100 वर्ष नाट्यसंमेलनाला झाली, त्यावरनं कळतंय की रसिक मायबाप प्रेक्षकांचं किती प्रेम आहे मराठी नाटकावरती, मराठी कलाकारांवरती. आणि नटराजासाठी आणि रसिक मायबाप प्रेक्षकांसाठी ही मानवंदना आमच्याकडून त्यांना.